आज तुम्ही आमचे कॅमेरे फोडता आहेत, आमचे लाईट तोडता आहात, ते करणं योग्य आहे का? तुम्ही आमचे रक्षक आहेत का भक्षक आहेत? आता याची जबाबदारी कोण घेणार आहे? ते पळपुटे एक माणूस आला होता, पांढऱ्या ड्रेस घातलेला, कॉर्पोरेशनचा साहेब म्हणणारा, ते ऐकायलाच तयार नव्हता. पालिकेने काही नाही, त्रास द्यायच्या वृत्तीने हे केलेलं आहे. याच्या मागे कोणीतरी बाकीची लोक आहेत असं माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे.
अतिक्रमण म्हणजे काय हे आता मला त्यांच्याकडून शिकावं लागेल मला. आणि आमचं जे दुकान जे पाडलेलं आहे, आज पूर्ण दुकान माझं ओपनवर आलेलं आहे. आज या ओपन दुकानामध्ये जर काही बरं वाईट झालं, याची जबाबदारी कोण घेणार? बाकीच्या ठिकाणी तुम्हाला अतिक्रमण दिसत नाहीये, फक्त सराफ कट्ट्यातच दिसतो का तुम्हाला अतिक्रमण? काय नुकसान झालं असेल ते सुद्धा त्यांना भरपाई पुढे द्यावं लागेल त्यांना, नाहीतर सराफ बाजार पूर्ण कडेकोट जर काय निर्णय जर चुकीचा झाला आमच्याकडून, त्याला जबाबदार हा प्रशासनच राहील.
नमस्कार Smart Solapurkar, मी आता आहे सराफ कट्टा परिसरामध्ये. सोलापूर महानगरपालिका प्रशासनाने आज या परिसरामध्ये अतिक्रमण पाडलेलं आहे. इथल्या व्यापाऱ्यांनी आता प्रचंड रोष व्यक्त केलाय. 100 ते 80 वर्षापूर्वीची अनेक दुकाने आहेत, त्यांचे फलक आहेत, ते आता पाडण्यात आलेले आहेत. कुठल्याही प्रकारची नोटीस दिली नाही असलं इथल्या व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. या व्यापाऱ्यांचं आता नेमकं काय म्हणणं आहे हे जाणून घेऊ. दादा, तुमचं नाव सांगा आणि काय म्हणणं आहे ते थोडंसं हे करा.
माझं नाव केदार रेळेकर. आपलं दुकान 50 वर्षापासून इथं आहे बाजारपेठेत. आपल्या दुकानला 50 वर्ष झालेले आहेत. आमचं दुकान पूर्ण आतमध्ये आहे, अतिक्रमण काही सुद्धा नाही आहे. आणि अतिक्रमणमध्ये खाली रस्त्यावर अतिक्रमण असतं, तुम्ही बोर्ड काढायचं त्यात काहीही एक प्रश्न नाही आहे. बोर्ड आम्ही 50-50 हजार, लाख लाख, 2-2 लाख रुपये घालून बोर्ड बनवलेले आहेत. त्यांनी एका दोन तासात सगळं पूर्ण बाजारपेठेचे करोडो रुपयाचं नुकसान करून गेलेले. त्यामुळे आम्हाला याच्याही महापालिकेकडून नुकसान भरपाई मिळावी.
माझं नाव गौरीशंकर करंदीकर. बाजारात आमच्या जवळजवळ 50-60 वर्षापासून जुनी दुकानदारी आहे. तर प्रशासनाने नोटीस न देता त्यांनी डायरेक्ट कारवाई केलेली आहे. कारवाई करू द्या, खालची पायऱ्या वगैरे तोडायला पाहिजे. त्यांनी बोर्ड तोडायचा त्यांचा अधिकार नाही आहे, त्यांनी सांगायला पाहिजे होतं. त्यांनी जर सांगितलं असतं तर आम्ही स्वतः काढून घेतलं असतं सगळं. हे प्रशासनाची चूक आहे, ती मान्य करायला पाहिजे प्रशासनाने. आणि प्रशासनाने काय ते नुकसान भरपाई द्यायला पाहिजे.
माझं नाव दिलीप चंद्रशेखर तमशेट्टी. माझं दुकान लोखंडाचं 80 वर्षापासून दुकान आहे आणि ह्या म्युन्सिपाल्टीवाल्यांनी वरचा बडोदा पाडून गेलेला आहे, खालचा नाही. खाली आमचं काहीच अडथळा नाही आहे. आम्ही आतल्या सगळा माल आमचा तो आतच असतो आणि वरच्या बाजूचा जो वरचा 15 फुटाचा बडोदा होता तो पाडलेला आहे, मुद्दाम जाणून बुजून पाडलेला.
100 ते 110 वर्षाच्या आमच्या दुकानदारी आहेत. प्रचंड मोठी बाजारपेठ आहे, हजारो वर्षापासूनची ही बाजारपेठ आहे. या बाजारपेठेतनं GST, कॉर्पोरेशनचा टॅक्स, या सगळ्या लोकांचे पगार सुद्धा याच्यातून होत आहेत. आणि हा रेव्हेन्यूचा मोठा स्रोत असताना काल मागच्या आठवड्यात कोल्हापुरात एक मोठा दरोडा पडलेला आहे, आपण सगळे जाणताच आहात. सांगलीला मोठा दरोडा पडलेला आहे. ह्याच्याकरताच आमची एक 2 ते 3 दिवसापूर्वी सगळी सराफ बाजाराची मीटिंग झाली होती. पोलीस लोक सगळे आमच्या सोबत आले होते. आम्हालाच पोलीस लोक सगळं सांगून गेले की कॅमेरे लावा, हे करा, ते करा, इथं सेक्युरिटी करा. त्यांची ड्युटी राहिली बाजूला, त्यांनीच आम्हाला हे सगळं शाणपण शिकवून गेले. त्याची तयारी आम्ही करून हे सगळं लावलेलं होतं. ते जर आम्हाला नीट नोटीस देऊन सांगितली असती तर आम्ही आमची माणसं लावून ज्या टेक्निकल माणसं आहेत त्यांच्याकडे कॅमेरे वगैरे काढून घेतले असते, जे की अधिकृत आमचे माणसं काढले असते. आज तुम्ही आमचे कॅमेरे फोडता आहेत, आमचे लाईट तोडता आहात, हे करणं योग्य आहे का? तुम्ही आमचे रक्षक आहेत का भक्षक आहेत? आता याची जबाबदारी कोण घेणार आहे? ते पळपुटे एक माणूस आला होता, पांढऱ्या ड्रेस घातलेला, कॉर्पोरेशनचा साहेब म्हणणारा, ते ऐकायलाच तयार नव्हता. कॉर्पोरेशननी नोटीस देणं ही अत्यंत जरूर आहे. आम्ही सगळे सक्षम लोक आहोत, आमचे आम्ही बोर्ड काढायला सक्षम लोक आहोत. 50-50, 70-70 वर्षाचे दुकान आहेत आणि त्याच्याबरोबरचे बोर्ड आहेत. बोर्ड कुठलेही अनधिकृत नाहीत. आणि तुमचं अतिक्रमण असेल तर रस्त्यावर असेल, रस्त्यावर खाली असलेला सिमेंटचा कोबा फोडून गेला तुम्ही. सिमेंटचा कोबा फोडून तुम्हाला काय मिळालं?
मला मिलिंद सर तोच प्रश्न आहे की महापालिकेने नेमकं काय साध्य केलं यातून?
ज्याच्यामुळे काय महापालिकेने काही नाही त्रास द्यायच्या वृत्तीने हे केलेलं आहे. ह्याच्या मागे कोणीतरी बाकीची लोक आहेत असं माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे. आणि मी तुम्हाला मगा म्हटल्यासारखं पांढऱ्या ड्रेसचा जो साहेब आहे बनसोडे म्हणणारा, त्याच्या मागे कोणीतरी आकाशबुद्धीने केलेली ही कारवाई आहे. तर माझं स्वतः स्पष्ट मत आहे की त्या कोण तेली मॅडम असतील, ते बनसोडे साहेब असेल, त्यांच्यावर योग्य कारवाई होणार आहे आणि मी कारवाई केल्याशिवाय बसणार नाही.
या सगळ्या अतिक्रमण कारवाईमध्ये काही नुकसान झालंय का व्यापाऱ्यांचं?
प्रचंड नुकसान झालेलं आहे, पैशाचं नुकसान न मोजता येण्यासारखं आहे. कॅमेरे फुटलेले आहेत, लाईट तोडलेले आहेत, वायर तोडलेले आहेत. एखादी वायर जर तुटली आणि एखाद्या कस्टमरला जाताना करंट लागला तर त्याची जबाबदारी कॉर्पोरेशन घेणार आहे का? रात्रीची जबाबदारी आता कोण घेणार आहे? या लोकांनी पाडलं, त्यांनी इथं रात्री ठिय्या ठेवून आमच्या जबाबदारी घेऊन सेक्युरिटी केली पाहिजे, तरच हे काम पूर्ण होईल.
मी करजगीकर, नमस्कार. जे आता जे थोडक्यात तुम्ही सगळ्यांच्या तोंडातून ऐकलेलं आहे ही एकदम म्हणजे नाराजीची गोष्टी आहेत. व्यापाराचा हा म्हणजे महत्त्वाची नाडी आहे आपली बाजारातली आणि सगळ्या व्यापाऱ्यांचं नुकसान एवढं करून महानगरपालिकेला आणि ह्याच्यात नुकसान भरपाई होणार आहे का? आणि एवढ्यातून अतिक्रमण त्यांचे होणार आहे का? गाडी कुठून जाते, वरून का खालून? मग बोर्डचा संबंध वर येतो का खाली येतो? मग महानगरपालिकेला आता आम्हाला असं वाटायला लागेल की मग आमचे अतिक्रमण म्हणजे काय हे आता आम्हाला त्यांच्याकडून शिकावं लागेल मला.
नेमकं अतिक्रमण म्हणजे काय हा प्रकार आम्हाला आता महानगरपालिकेकडे शिकून मग आम्ही त्यांच्यानुसार आम्ही दुकानं चालू करायला लागणार. आणि आमचं जे दुकान जे पाडलेलं आहे, आज पूर्ण दुकान माझं ओपनवर आलेलं आहे. आज या ओपन दुकानामध्ये जर काही बरं वाईट झालं ह्याची जबाबदारी कोण घेणार? आणि आता अचानक जर पाऊस पडला, पाऊस पडल्यानंतर वीज वाहकमध्ये जर थोडं जर पाणी सुटलं आणि जर आतमध्ये जर दुकानाचं नुकसान झालं, ह्याची जबाबदारी कोण घेणार? आज फक्त करायला सोपी गोष्ट आहे, त्यांना पाडायला गोष्टी सोपी आहेत, पण पुढचं निस्तारायचं कोण करणार? दुकानदार का त्यांनी? आज ह्याच्या गोष्टीचं इन्शुरन्स वगैरे सगळं त्यांनी काय बघून देणार, आम्हाला भरून देणार आहेत का? आज फक्त फोडायला आणि हे गोष्टी आहेत, बाकीच्या ठिकाणी तुम्हाला अतिक्रमण दिसत नाहीये, फक्त सराफ कट्ट्यातच दिसतो का तुम्हाला अतिक्रमण? पहिले पूर्व सूचना द्या ना. आम्ही सहकार्याची भूमिका घेतो सगळ्या गोष्टीमध्ये. सराफ बांधव आमची सहकार्याची भूमिका देतात, तुम्ही का देत नाही? मग आम्ही का दिलं नसतो का तुम्हाला? तुम्ही करून घ्या, 8 दिवसामध्ये करून घ्या, करून घेतलं असतो. तसे तुम्ही पहिले नोटिसा द्या ना. नोटिसा न देता म्हणजे कुठली जबाबदारी झाली? म्हणजे हुकुमशाही झाली काही? आम्ही कुठं आहोत? सोलापूरमध्ये आहोत, हुकुमशाहीमध्ये नाहीये. तुम्ही थोडक्यात सांगा ना, आम्ही करून घेऊ. आज त्याचे एवढे मोठे नुकसान झालेत, कोण खिशातून आणून देणार आहे का आम्हाला त्याचं नुकसान भरपाई? आम्हाला एवढंच म्हणणं आहे की आम्हाला आमची थोडक्यात नुकसान भरपाई मिळावी आणि काय नुकसान झालं असेल ते सुद्धा त्यांना भरपाई पुढे द्यावं लागेल त्यांना, नाहीतर सराफ बाजार पूर्ण कडेकोट जर काय निर्णय जर चुकीचा झाला आमच्याकडून, त्याला जबाबदार हा प्रशासनच राहील.
इथल्या व्यापाऱ्यांचं जे काही म्हणणं आहे ते आता आपण जाणून घेतलेलं आहे. कुठल्याही प्रकारची नोटीस न देता थेट वाहन आणून या ठिकाणी दुकानांचं नुकसान करण्यात आलेलं आहे. अनेक दुकानदारांचं असं म्हणणं आहे की आता रात्रीची सुरक्षा कोण घेणार आणि या परिसरातलं एकूणच वातावरण आता आम्ही तुम्हाला दाखवलेलं आहे. प्रचंड या ठिकाणी नुकसान करण्यात आलेलं आहे. लोकांनी आता रोष व्यक्त केलेला आहे महानगरपालिका प्रशासनाच्या विरुद्ध. कुठला तरी एक अधिकारी आहे, त्या अधिकाऱ्यांकडनं हे जाणून बुजून करण्यात आल्याचं इथल्या व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. महानगरपालिका प्रशासनाने आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन संबंधितांवर कारवाई करणं गरजेचं आहे.
Mayur classic AC banquet hall अब शादी के लिए मिलेगा सिर्फ 1 लाख रुपए में. Mayur classic AC banquet hall, Jule, Solapur. Management by Spice and Ice Events.